सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. महाराष्ट्राच्या संत परंपरेचा वारसा जपणारी आषाढी एकादशी म्हणजे अनेक वारकऱ्यांना पंढरीच्या वारीचे दर्शन घडवणारा हा दिवस. या एकादशी दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाला भेट देण्यासाठी पंढरपूरला जात असतात. त्याचप्रमाणे कोल्हापुरात प्रति पंढरपूर म्हणून नंदवाळ या गावाची ओळख आहे. या गावामध्ये असलेल्या विठ्ठल मंदिराला भेट देण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी येत असतात. आज आषाढी एकादशी निमित्त अनेक विठ्ठल भक्तांची नंदवाळमध्ये गर्दी पाहायला मिळाली. डोक्यावर तुळस, भगवी पताका, हातामध्ये टाळ आणि विणा घेऊन ही वारकऱ्यांची वारी या नंदवाळ गावामध्ये आपल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जमली होती. असंख्य जनसंख्येच्या उपस्थितीमध्ये नंदवाळमध्ये आषाढी एकादशी पार पडली.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.